राज्यभरात कालापासून चालक मालक संघटनांनी संप पुकारल्याने अनेक ठिकाणी नागरिकांचे हाल झाले आहेत. यामुळे आज अनेक ठिकाणी पेट्रोलचा साठा नसल्यामुळे पेट्रोल पंपावर पेट्रोल बंद असल्याचा फलक लावण्यात आला होता. त्यामुळे याचा नाहक त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागत होता. नुकताच केंद्र सरकारने हिट अँड रन विधेयक पास केलं आहे. या विधेयकाला राष्ट्रपती हिट अँड रन द्रौपदी मुर्मू यांच्याकडून मंजुरी मिळाली आहे, ज्यामुळे आता या कायदा सुधारणा झाल्यास असून आता एक नवा कायदा बनला आहे. मात्र या कायद्यामध्ये करण्यात आलेल्या तरतुदींना देशभरातून मोठा विरोध दर्शवला जात आहे. यासाठी चालक मालक संघटनांनी आक्रमक भूमिका घेत बंदचा इशारा दिला आहे. सदर या कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीस अपघात झाल्यास त्या तात्काळ रुग्णालयात नेलं पाहिजे. तसं नाही केल्यास त्याला दहा वर्षाचा तुरुंगवास आणि पाच लाख रुपयाची दंडाची शिक्षा होणार आहे. अशा अनेक कडक तरतुदी या कायद्यामध्ये करण्यात आल्या आहेत. त्यामुळे हा कायदा जाचक असल्याचा चालक मालक संघटनांनी विरोध केला आहे. तसेच सोशल मीडियावर जय हिंद चालक मालक संघटनेचे अध्यक्ष आरिफ खान यांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये त्यांनी चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निषेध दर्शवण्यासाठी रस्ता रोकोचा आवाहन चालक मालकांना केला आहे.
जय हिंद मित्रांनो, मी आरिफ खान, भारतीय वा भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. मी ही क्लिप बनवायचं खरं कारण असं आहे की पोलीस स्टेशनला आता ॲप्लिकेशन घ्यायला तयार नाहीत लोक, ठीक आहे ना. जर ज्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशन देता येईल त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन पोलीस स्टेशनला स्थानिक लेवलला द्या आणि नाही नसेल घेत तर स प्रत्येकाला सांगा, आता ही गाडी खाजगी गाडी असो, मोटारसायकल असो, हे प्रत्येकासाठी कायदा आहे. तर त्याच्यामुळं काय करा की सगळ्यांना विनंती करा, गाड्या रोडवर आणू नका, हानमार कोणाला करू नका, रोडला गाड्या आडव्या लावायच्या नाहीत आणि स्वतःहून गाडी घेऊन उतरायचं नाही. मी सगळ्या ड्रायव्हर चालक मालकांना अनव आणि सगळ्यांना विनंती करतोय, ट्रान्सपोर्टवाल्यांना सुद्धा, कारखानदारांना सुद्धा, व्यापारी असोला असोसिएशनला सुद्धा की गाड्या चार तारखेला भरूच नका, गाड्या आपापल्या घरी ठेवा. रोड जाम करायची वेळ येण्यापेक्षा आपणच गाड्या घरी लावूया, कारण रोड जाम कोणाचा करायचा तर आपल्याच माणसांचा करायचा आहे, ठीक आहे ना. तर हे मोटरसायकलपासनं खाजगी गाड्या, घरच्या गाड्या, ट्र ट्रक, टेम्पो, ट्रॅव्हलर, परमिटवाल्या गाड्या, मोटरसायकल रिक्षावाल्यांना सुद्धा हा कायदा लागू झालेला आहे. दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड, त्याला जामीन सुद्धा नाहीये. तर सगळ्यांना आता जर पोलीस स्टेशनला तुमचं ॲप्लिकेशन घेत नसतील तर त्यांना ऑनलाईन करा आणि जर घेत नसली तरी सोडून द्या, गाड्या स्वतः उतरू नका रोडवर, ठीक आहे ना. तर आधी कुठल्याही परिस्थितीत चार तारखेला रात्री तीन वा तीन तारखेला रात्री बारा वाजल्यापासून चार तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत गॅस, काय दूध असो, तरकारी असो, अजिबात कुठं काढायची नाही. ठीक आहे ना? आणि काय अडचण आली तर नंबर सांगतोय, नंबर लिहून घ्या, eight six double zero six eight seven nine two three. तर हा नंबर सगळीकडे फॉरवर्ड करा, ही क्लिप सगळीकडे फॉरवर्ड करा. दिवस राहिले थोडे, जास्तीत जास्त फॉरवर्ड झालं पाहिजे प्रत्येक ड्रायव्हर चालक मालकापर्यंत आणि प्रत्येक ग्रुपला गेलं पाहिजे. ठीक आहे ना? तर मेहरबानी करा, रोडवर गाड्या उभे करू नका. केस घेत नसतील, ऍप्लिकेशन घेत नसतील पोलीस स्टेशनला, तर डायरेक्ट ऑनलाईन ऍप्लिकेशन द्या.
ऐका की, ह्या ऑडिओ कॉलला तुमचा आवाजच येई नाही मला.
तिथं शहाण्या माणसाजवळ जा, आपल्याला येत नसेल तर एखाद्याला माहिती काढून घ्या आणि तिथल्या माणसांजवळ हे ऍप्लिकेशन त्यांना ऑनलाईन करायला लावा.
मी तुम्हाला साधा कॉल लावतो.
ठीक आहे ना? सत्यमेव जयते, आपला विजय होणारच आहे. कायदा मागं जायलाच पाहिजे. जय हिंद मित्रांनो.